नमस्कार, साडेसहाच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या सामंजस्य करारासह भारत फ्रान्स दरम्यान चौदा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सर्वत्र सुरक्षा व्यवस्थेत वाढ. इसिस या दहशतवादी संघटनेच्या बारा संशयितांना पाच फेब्रुवारीपर्यंत एनआयए कोठडी. निवडणुकांमध्ये काळ्या पैशाचा आणि बळाचा वापर वाढणं ही चिंतेची बाब आहे. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त राष्ट्रपतींनी व्यक्त केलं मत. राज्यातल्या बंदरांच्या विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं बंदर विकास धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. आणि पुणे महानगरपालिकेचा पाच हजार एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर. पाणीपट्टी करात बावीस टक्के वाढ प्रस्तावित. पाहूया सविस्तर वृत्त. राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या सामंजस्य करारासह भारत फ्रान्स दरम्यान आज महत्त्वाच्या चौदा करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांच्यात आज नवी दिल्लीत शिष्टमंडळ स्तरावर चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रपरिषदेत ही घोषणा करण्यात आली. भारत फ्रान्सकडून छत्तीस राफेल लढाऊ विमानं विकत घेणार आहे. या संदर्भातली आर्थिक बोलणी वगळता इतर सर्व मुद्द्यांवर आज करार झाला. दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन किंवा आसरा देणाऱ्या सर्व शक्तींचा एकत्र मुकाबला करण्यासाठी दोन्ही देशांनी कटिबद्धता व्यक्त केली. संरक्षण, रेल्वे, शिक्षण आणि हवामान बदलाविषयी यावेळी द्विपक्षीय करारही करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सर्वत्र सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. विशेषतः देशाच्या प्रमुख महानगरांमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. काश्मीर खोऱ्यातही सुरक्षेचे कडक उपाय करण्यात आले असून शहरात प्रमुख ठिकाणी आणि प्रवेश करण्याच्या ठिकाणी सीआरपीएफचे जवान तैनात करण्यात आले आहेत. वाहनांच्या तपासणीसाठी अनेक ठिकाणी सुरक्षा अडथळेही उभारण्यात आले आहेत. इसिस या दहशतवादी संघटनेच्या बारा संशयितांना राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या विशेष न्यायालयानं आज पाच फेब्रुवारीपर्यंत एनआयए कोठडी दिली. देशातल्या विविध भागातून पकडण्यात आलेल्या सर्व संशयितांना आज दिल्लीच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य दहशतवादी हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन राष्ट्रीय तपास यंत्रणा, दहशतवाद विरोधी पथक आणि स्थानिक पोलिसांनी देशभरात ही धडक कारवाई केली होती. या कारवाई अंतर्गत मुंबई आणि ठाण्यातून दोन संशयितांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर या सर्वांना एनआयएच्या ताब्यात देण्यात आलं होतं.
महत्त्वाची बातमी आहे, भारत सरकारच्या वर्ष दोन हजार पंधरा सोळाच्या पद्म पुरस्कारांची आज घोषणा करण्यात आली. आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर, जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल जगमोहन, अभिनेता रजनीकांत, चित्रपट निर्माते रामोजी राव यांच्यासह उद्योगपती धीरूभाई अंबानी यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार घोषित करण्यात आला. डीआरडीओचे माजी प्रमुख व्ही के अत्रे, कर्करोग रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर व्ही शांता, भरतनाट्यम नृत्यांगना यामिनी कृष्णमूर्ती, ज्येष्ठ गायिका गिरिजा देवी, अर्थतज्ञ अविनाश दीक्षित, कॅगचे माजी प्रमुख विनोद राय, अभिनेता अनुपम खेर आणि गायक उदित नारायण यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. अमेरिकेचे भारतातील माजी राजदूत रॉबर्ट ब्लॅकविल, बॅडमिंटनपटू सायना नेहवाल, टेनिसपटू सानिया मिर्झा, बेनेट कोलमन कंपनीच्या इंदू जैन यांनाही पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. उद्योगपती पालोनजी मिस्त्री, मारुती सुझुकी अध्यक्ष आर सी भार्गव, हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. पद्मश्री पुरस्कारांसाठी ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम, अभिनेता अजय देवगण, अभिनेत्री प्रियांका चोपडा, तिरंदाज दीपिका कुमारी यांची नावं जाहीर झाली आहेत. तसं अभिनेता सईद जाफरी यांना मरणोत्तर पद्मश्री पुरस्कार दिला जाणार आहे. कोकणात उभारण्यात येणारा देशातला सर्वात मोठा एकात्मिक तेलशुद्धीकरण प्रकल्प कोकणासह महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला गती देईल असा विश्वास केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला. या प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री आणि केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यात आज बैठक झाली. त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. एकूण साठ दशलक्ष मेट्रिक टन क्षमतेचा हा प्रकल्प असेल. हा प्रकल्प जागतिक स्तरावर महत्त्वाचा ठरेल असंही ते म्हणाले. हा प्रकल्प कोकणच्या परिवर्तनासाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. या प्रकल्पात तीस टक्के हरितपट्टा राखीव असणार आहे. दोन टप्प्यात हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. भारत सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या तीन पेट्रोलियम कंपन्या मिळून हा प्रकल्प उभारणार आहेत. या प्रकल्पामुळे राज्यात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येईल, तसंच एक लाख रोजगार तयार होतील असंही मुख्यमंत्री म्हणाले. देशातल्या लोकांचं दारिद्र्य दूर करणारं आणि रोजगार निर्मिती करणारं धोरण केंद्र सरकारनं स्वीकारलं आहे असं केंद्रीय रस्ते महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या रस्ते विकास कामांचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. येत्या पाच वर्षात आम्ही देशाचा आर्थिक विकास दर किमान दोन टक्क्यांनी वाढवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दोन लाख कोटी रुपये खर्चाचे रस्ते बांधणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. जळगाव जिल्ह्यात सोळा हजार पाचशे ब्याऐंशी कोटी रुपयांची रस्ते विकासाची कामं होणार आहेत. कार्यक्रमाला महसूल मंत्री एकनाथ खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार ए टी पाटील, खासदार रक्षा खडसे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या बंदरांच्या विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं दोन हजार पंधराच्या बंदर विकास धोरणाला आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली.
अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपासून विकेंद्रित पारेषण विरहित ऊर्जा निर्मितीच्या एकत्रित धोरणाला मान्यता देण्याचा निर्णयही आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियमात सुधारणा करून अध्यादेश काढायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. अमरावती जिल्ह्यात मोर्शी तालुक्यातल्या मातोश्री त्रिवेणी बोडे महिला सहकारी सूतगिरणीचा बाराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये समावेश करून अर्थसहाय्यासाठी निवड करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. निवडणुकीमध्ये काळ्या पैशाचा आणि बळाचा वापर वाढणं ही चिंतेची गोष्ट असून अशा अपप्रवृत्तीमुळे लोकशाहीचा मूळ तत्वालाच धक्का पोहोचतो असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. सहाव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात ते आज बोलत होते. भारतासारख्या लोकशाही राष्ट्रात मतदारांचं कर्तव्य केवळ एक दिवस मतदानापुरतं मर्यादित नसतं, तर कायम एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनी लोकशाही मजबूत करण्यासाठी सहभाग द्यावा असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं. संवेदनशील क्षेत्रात निवडणुका यशस्वीपणे पार पाडणाऱ्या अधिकाऱ्यांना यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच नवमतदारांना राष्ट्रपतींच्या हस्ते मतदान ओळखपत्र देण्यात आली. देशात निष्पक्ष निवडणुका होण्यासाठी आयोग कटिबद्ध असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय क्रीडा मंत्रालयामार्फत संचलित नेहरू युवा केंद्रानं मतदार दिनानिमित्त बुलढाण्यात युवा संमेलनाचं आयोजन केलं होतं. यामध्ये अनेक प्रबोधनपर कार्यक्रम सादर करण्यात आले. तसंच हिंगोलीत मतदार जागृतीसाठी नेहरू युवा केंद्रानं रांगोळी स्पर्धा घेतल्या. तसंच राष्ट्रीय युवा नेता कार्यक्रम या विषयावरच्या पुस्तिकाही यावेळी वितरित करण्यात आल्या. चौदावा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफ्सचा अठ्ठावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती फिल्म डिव्हिजनचे महासंचालक आणि मिफ्सचे संचालक मुकेश शर्मा यांनी आज मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. अठ्ठावीस जानेवारीला रवींद्र नाट्य मंदिरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड हे देखील उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवासाठी आठशे पंचवीस प्रवेशिका आल्या असल्याचं सांगत यावर्षी या सोहळ्यासाठी यंदा प्रथमच सदिच्छा दूत म्हणून ज्येष्ठ अभिनेते जॅकी श्रॉफ यांची निवड करण्यात आलेली असल्याचं मुकेश शर्मा यांनी यावेळी सांगितलं. बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वाशिम संशोधन केंद्रानं भरघोस उत्पन्न देणाऱ्या गव्हाचं वाण विकसित केलं आहे. या वाणामुळे प्रति एकर पस्तीस क्विंटल गव्हाचं उत्पन्न मिळणार आहे. या संशोधनामुळे सदैव जोखमीच्या ठरणाऱ्या रब्बी हंगामात शाश्वत उत्पन्न घेण्याचा शेतकऱ्यांचा मार्ग आता सुकर झाला आहे. या वाणावर बदलत्या हवामानाचा कुठलाही परिणाम होत नसून गव्हावर पडणाऱ्या तांबेरा रोगासाठी प्रतिबंधात्मक आहे.
मागील वर्षी पूर्व प्रसारित झालेला हा वाशिम एकशे नऊ डॅश चार हा गव्हाचा वाण मागील वर्षीपासून आम्ही शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक रूपात देत आहोत. हा गहू एक विशेष आहे. याची पेरणी ही आपण वीस सप्टेंबर पासून तर पाच जानेवारी पर्यंत बहुधा कधीही करू शकतो. उष्णतेला सहनशील अशा प्रकारचा हा गहू आहे.
विशेष म्हणजे या वाणाची पेरणी पाच जानेवारीपर्यंत करण्यासही हरकत नसल्यानं शेतकरी तुरीनंतरही गव्हाचं उत्पादन घेऊ शकतात.
आम्ही हे कृषी विद्यापीठाची डब्ल्यू वाशिम एकशे नऊ डॅश चार ही व्हेरायटी शेतामध्ये पेरलेली आहे. तरी आम्हाला हिच्यापासून याच्यापासून एकरी पस्तीस ते चाळीस क्विंटल पीक येण्याची शक्यता आहे.
माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात महाराष्ट्र हे देशातलं अग्रेसर राज्य म्हणून नावारूपाला येत आहे. शासनाच्या विविध विभागांचं संगणकीकरण होत असताना अन्न आणि औषध प्रशासनानंही औषध विक्री परवाना ऑनलाईन करून आरोग्य सेवा क्षेत्रात महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे.
इंटरनेट हा आजच्या पिढीचा परवलीचा शब्द. अगदी आबालवृद्धांपासून सगळेच नेट सॅव्ही झाले आहेत. एखाद्या विषयाची सखोल माहिती मिळवण्यापुरता नेटचा वापर मर्यादित राहिलेला नाही. कोणतंही बिल भरायचं असो, परीक्षेचा अर्ज सादर करायचा असो किंवा शैक्षणिक शुल्क द्यायचं असो, आता रांगेत उभं न राहता केवळ एका क्लिकवर घर बसल्या काम करणं सहज साध्य झालंय. डिजिटल इंडिया उपक्रमामुळे शासनाच्या विविध योजना आणि सेवांचा लाभ आता देशातल्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या जनतेला मिळू लागलाय. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा भागवण्यासाठीही आता ऑनलाईनचा पर्याय स्वीकारला जातोय. या मूलभूत गरजांबरोबरच अत्यंत महत्त्वाची अशी आरोग्यसेवा. वेळी अवेळी औषध खरेदी करण्याची गरज भासली तर आपल्या परिसरातले चोवीस तास सेवा देणारे औषध विक्रेते कोणते, प्रशासनानं निलंबित केलेली औषधांची दुकानं कोणती, औषध उत्पादकांची यादी तसंच अप्रमाणित औषधांची माहिती इत्यादी गोष्टी आता अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहेत. या प्रशासनानं संपूर्ण कागदविरहित ऑनलाईन प्रणालीचा विकास केला असून औषध विक्री विषयक तसंच दुय्यम परवाने त्यांचं नूतनीकरण आता ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया राबवताना वेळेचा अपव्यय टाळण्याबरोबरच कागदपत्र गहाळ होण्याची भीतीही आता राहणार नाही. शिवाय अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित केल्यामुळे प्रशासनाचा कारभार अधिक पारदर्शक होईल. डिजिटल तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात राज्यानं टाकलेलं हे आणखी एक महत्त्वाचं पाऊल.
शनी शिंगणापूर इथं शनिदेवाच्या चौथऱ्यावर जाऊन उद्या दर्शन घेणार असल्याचं भूमाता ब्रिगेडच्या महिलांनी घोषित केलं आहे. या पार्श्वभूमीवर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. चौथऱ्यावर दर्शनाला येणाऱ्या भूमाता ब्रिगेडच्या महिलांना रोखण्यासाठी काही सामाजिक संस्था पुढे सरसावल्या आहेत. त्यामुळे गरज पडल्यास राखीव बलाचा वापर करण्यात येईल. कोणीही कायदा हाती घेऊ नये असं आवाहनही त्रिपाठी यांनी यावेळी केलं. मेक इन इंडिया ही भारताच्या विकासाची सर्वसमावेशक संकल्पना आहे, असं मत मेक इन इंडिया योजनेचे प्रमुख डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी आज कोल्हापुरात आयोजित एका व्याख्यानात व्यक्त केलं. स्वातंत्र्योत्तर काळात देशात विकासाच्या दृष्टीनं प्रभावी अशा स्वदेशी, आत्मनिर्भरता आणि आता मेक इन इंडिया या तीन प्रमुख संकल्पना अस्तित्वात आल्या आहेत, असंही स्वामी म्हणाले. मेक इन इंडिया योजनेअंतर्गत परकीय कंपन्यांना इथं उत्पादनासाठी परवानगी देत असतानाच देशी आणि परदेशी उद्योगांचा समतोल साधणं आवश्यक असल्याचंही ते म्हणाले. नवसंशोधनासाठी प्रशिक्षित मनुष्यबळाची फौज उभी राहिली तरच आपण खऱ्या अर्थानं यशस्वी होऊन येत्या दहा वर्षात चीनला मागे टाकू, तसंच देशातली गरिबी मुळापासून हटवू शकू, असंही सुब्रमण्यम स्वामी यावेळी म्हणाले. पुणे महानगरपालिकेचा वर्ष दोन हजार सोळा सतरासाठीचा पाच हजार एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर झाला. या अर्थसंकल्पात पाणीपट्टी करात साडेबावीस टक्क्यांची वाढ प्रस्तावित आहे. महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. स्मार्ट सिटी आणि अमृत योजनेतून तीनशे सोळा कोटी रुपये तर स्थानिक संस्था करातून सुमारे पंधराशे कोटी रुपये उत्पन्न मिळेल असा अंदाजही या अर्थसंकल्पात व्यक्त करण्यात आला आहे. बांधकाम आणि पाणीपट्टीच्या करातून उत्पन्नात वाढ होईल असं या अर्थसंकल्पात म्हटलं आहे. धुळ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीनं आज शेतकरी आंदोलन करण्यात आलं. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना शासनानं आर्थिक मदत दिली असली तरी कापूस उत्पादक शेतकरी मात्र त्यापासून वंचित आहेत, अशा शब्दात आंदोलकांनी शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध केला. अनुसूचित जाती जमाती सुधारणा कायदा उद्यापासून लागू होणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांना आळा घालण्यासाठी या सुधारित कायद्यात कठोर तरतुदी घालण्यात आल्या आहेत. राष्ट्रपतींनी गेल्या एकतीस डिसेंबरला या कायद्याला मंजुरी दिली होती. या नव्या कायद्यात दलितांविरोधातल्या अत्याचारांच्या यादीत आणखी काही गुन्ह्यांचा समावेशही करण्यात आला आहे. तसंच या गुन्ह्यांच्या खटल्यांसाठी विशेष न्यायालयांची स्थापना केली जाईल असं या कायद्यात म्हटलं आहे. अत्याचारविरोधी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात हलगर्जीपणा किंवा दुर्लक्ष करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची तरतूदही या नव्या कायद्यात आहे.
पठाणकोट हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना मुंबईत कामाठीपुरातील देहविक्रय करणाऱ्या महिलांनी आज आदरांजली वाहिली. या महिलांच्या पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या सोशल ॲक्टिव्हिटीज इंटिग्रेशन या संस्थेनं ऑगस्ट क्रांती मैदानावर हा कार्यक्रम आयोजित केला होता. माजी अतिरिक्त पोलीस महासंचालक चरणसिंग आझाद यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. समाजानं एक प्रकारे माणूसपण नाकारलेल्या भगिनींनी वाहिलेली श्रद्धांजली इतर भारतीयांना अंतर्मुख करणारी आहे, अशा शब्दात आझाद यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलं. सुरक्षा दलांनी देशासाठी केलेल्या त्यागाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागृती आणण्यासाठी तसंच शाळांमध्ये शारीरिक शिक्षण देण्यासाठी माजी सैनिकांचं मनुष्यबळ उपयोगात आणण्याकरता सरकार विचार करत आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. परमवीर चक्रानं सन्मानित केलेल्या पाच शूरांबद्दलच्या पुस्तकांच्या प्रकाशन समारंभात त्या बोलत होत्या. लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. एफ आर पी प्रमाणे उसाला दर मिळत नसल्यामुळे आणि एकरकमी मूल्य हातात मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागलंय. या शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या दृष्टीनं गूळ उत्पादनाचं अद्ययावत तंत्रज्ञान साताऱ्यामध्ये फायदेशीर ठरत आहे.
सातारा जिल्ह्यात ऊसाचं क्षेत्र मोठं आहे. अशावेळी जर शेतकऱ्याला एकरकमी आणि एकाच वेळी पैसे मिळत असतील तर गुळाचं उत्पादन फायदेशीर ठरू शकतं, हे साताऱ्यात सध्या दिसून येतंय. सध्या जी ऊसापासून गूळ तयार करण्याची प्रक्रिया केली जाते ती तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही. एका गुऱ्हाळघरात साधारण पंधरा ते पंचवीस मजूर काम करतात, त्यातून उत्पादन खर्च वाढत जातो. या सगळ्याला फाटा देत साताऱ्यातल्या सायक्लो कंपनीचे मालक पांडुरंग शिंदे यांनी गूळ निर्मितीचं नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलंय. सुरुवातीला जो काही ऊसाचा रस चरख्यातून बाहेर टाकला जातो, या प्रक्रियेत जवळपास दहा ते पंधरा टक्के ऊसाचा रस चरख्यातच राहतो, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आता या नव्या तंत्रज्ञानानुसार कमीत कमी रस चिपाडात राहावा यासाठी शिंदे यांनी आधुनिक चरखा आणलाय. या प्रक्रियेत चरख्यामधून बाहेर येणारा ऊसाचा रस पाण्याच्या मशीनद्वारे घेतला जातो, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये या ऊसाच्या रसाला एका विशिष्ट तापमानापर्यंत तापवलं जातं. त्यानंतर आणखी तीन टप्प्यांमध्ये ही गूळ तयार करण्याची प्रक्रिया केली जाते. हे अद्ययावत तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरत आहे. यामुळे गुळाची शुद्धता राखली जाते असा दावा पांडुरंग शिंदे करतात. शेतकऱ्यांनी जर एकत्र येऊन अशी गुऱ्हाळघरं उभी केली तर निश्चितच शेतकऱ्यांना चार पैसे जास्त मिळतील.
एकूण इन्व्हेस्टमेंट जी आहे ही साधारण पंचवीस ते तीस लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सबसिडी पण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मिळू शकते आणि एकूण जी माणसं लागतात ती साधारण आठ ते नऊ माणसं लागतात. कमीत कमी माणसामध्ये हा व्यवहार केला जातो.
शिंदे यांनी गेल्या तीन वर्षांपासून सेंद्रिय ऊसाची लागवड करून सुरुवातीच्या टप्प्यात दहा टन ऊसापासून सेंद्रिय गूळ बनवण्याची प्रक्रिया सुरू केली आणि आता त्यांचा गूळ बाजारात येण्याच्या तयारीत आहे. एफ आर पीसाठी झगडणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पांडुरंग शिंदे यांनी केलेला हा प्रयोग फायद्याचा ठरू शकतो.
हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान पंधरा, नागपूर एकतीस नऊ, पुणे एकतीस बारा, औरंगाबाद एकतीस बारा, नाशिक एकतीस आठ, कोल्हापूर कमाल एकतीस, किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी बत्तीस एकोणीस, सोलापूर तेहतीस अठरा आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान अकरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या सामंजस्य करारासह भारत फ्रान्स दरम्यान चौदा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सर्वत्र सुरक्षा व्यवस्थेत वाढ. इसिस या दहशतवादी संघटनेच्या बारा संशयितांना पाच फेब्रुवारीपर्यंत एनआयए कोठडी. निवडणुकांमध्ये काळ्या पैशाचा आणि बळाचा वापर वाढणं ही चिंतेची बाब आहे. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त राष्ट्रपतींनी व्यक्त केलं मत. राज्यातल्या बंदरांच्या विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं बंदर विकास धोरणाला राज्य मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. आणि पुणे महानगरपालिकेचा पाच हजार एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर. पाणीपट्टी करात बावीस टक्के वाढ प्रस्तावित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. औषध विक्री परवाना ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचा निर्णय नुकताच राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनानं घेतला. याबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण आणि औषधीय द्रव्य विभागाच्या अपर मुख्य सचिव मेधा गाडगीळ यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.